हॅलो माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आता आलेली आहे दिवाळी, तुम्हाला तर माहीतच आहे दिवाळीचे नवीन नवीन असे फराळाचे पदार्थ बनत असतात. तर त्यातलाच आपण एक पदार्थ बनवणार आहोत. तर <clears throat> तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा, कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण आता सुरुवात करूया. सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हॅप्पी दिवाळी सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये ते पण. तर मी आज चकलीचा व्हिडिओ बनवणार आहे, चकलीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते पण रेडीमेड आट्याची. तर तुम्हाला पण माहीत असेल की मी माझ्या पद्धतीने बनवते, तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. तर आणि काय मिस्टेक झाली ते पण सांगा. तर चला आपण आता लागूया. तर हे बघा, हे इथे मी सुहाना चकलीचं रेडीमेड आटा आणलेला आहे. तर तुम्हाला तर माहीतच असेल हे. तर बघू शकता तुम्ही, यामध्ये सगळं दिलेलं आहे, सामग्री वगैरे सगळं विधी ते सगळं दिलेलं आहे. तरी पण मी माझ्या पद्धतीने बनवते, असंच तुम्हाला पण सेम असं सांगणार आहे मी. तर हे बघा, हे मी 150 रुपयाचं पॅकेट आणलेलं आहे. तर खूप छान बनतात याच्या चकल्या, एकदम कुरकुरीत आणि म्हणजे घरच्या पिठासारख्या तर बनणार नाही, तरी पण चांगल्या बनतात, कमी वेळेमध्ये तयार होऊन फटाफट होतात. तर हे बघा, यामध्ये लिहिलेलंच आहे सगळं, काय करायचं काय नाही, तुम्ही पण ते वाचून बनवू शकता. तर मी आता बनवणार आहे. इथं मी पॅकेट फोडलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं उलटं दिसतं सगळं. तर बॅक कॅमेरा घेते तर तुम्हाला कळेल मग. चला तर मग आपण हे अर्धा किलोचं आहे, 500 ग्रॅम. हे बघा. चला तर मग आपण सुरुवात करूया. हे बघा, मी इथे प्लेट घेतलेली आहे, सुकी करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता हे आपण पूर्ण टाकणार आहे चकलीचं पीठ. हे बघा, हे आहे सुहानाचे भाजणी पीठ. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे आणि खूप छान चकल्या बनतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा, आपण आता हे इथं काढलेलं आहे. आपण आता तेल गरम करूया. हे बघा, इथे मी 3 चम्मच तेल घेतलेलं आहे. यामध्ये लिहिलेलं आहे 3 चम्मच 5 मतलब 3 चम्मच 45 मिली तेल घ्यायचं आहे. तर हे बघा, 3 चम्मच घेतलेलं आहे मी. आता हे मी गरम करून घेते स्टीलच्या वाटीमध्ये एका. हे बघा, असं छान तेल गरम करायचं आहे, कडकडीत छान गरम करायचं आहे तेल. हे बघा, तेल छान असं आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करून हे बघा अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे तेल यावरती. एक चम्मच घेऊन ना याला हलवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चम्मचनेच मिक्स करायचं आहे, नाहीतर हाताला चटके लागून जातील, हाताला पोळेल. तर अशा पद्धतीने आधी चम्मचने मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर थोडंसं गार झाल्याच्या नंतर हाताने आपण चोळून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर हात लावून बघायचं आहे गार झालं का. हे बघा, तर गार झालेलं आहे. आपण आता हाताने चोळून घेऊया. छान असं मुठीत येईपर्यंत असं चोळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे, कारण की सगळ्या गाठी पण फुटून जातील. यामध्ये ना सगळं असतं, तिखट बिखट सगळे मसाले बिसाले सगळं रेडीमेड, तीळ पण असतात यामध्ये, त्यामुळे काहीही घालायची गरज नाही. मीठसुद्धा घातलेलं असतं. हे बघा, खाली आपल्याला तेल आणि पाणी आपल्या घालायचं आहे. त्याच्यावर तसं सगळं लिहून दिलेलं आहे, तरी पण हे बघा, हे असं तयार होतं ना, म्हणजे आपलं बरोबर आहे तेल. तेल जास्त पण घालायचं नाही, नाहीतर चकल्या सगळ्या तेलामुळे खराब होऊन जातील. तेलात टाकल्याच्या नंतर ना विरघळून जातील, नाहीतर त्यासाठी तेल कमीच घालायचं आहे, जितकं सांगितलं तितकंच घालायचं आहे. हे आता छान मिक्स झालेलं आहे. आपण आता पाणी पण गरम करून घ्यायचं आहे. पाण्याचं काही माप नाही आहे, तुम्ही जास्त पण कमी जास्त गरम करू शकता, पण घालताना आपल्याला एकदम थोडं थोडं करून घालायचं आहे पाणी. हे बघा, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी जास्त गरम पण नाही करायचं आहे आणि पीठ मळताना पण ध्यान ठेवायचं आहे की आपला हात जळणार नाही पाण्यामुळे. आणि थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे, नाहीतर सगळंच एकदाच घातलं तर सगळा पिठाचा गोंधळ होऊन जाईल आणि पीठ पण खराब होऊन जाईल. त्यामुळे आपण जसं पीठ मळतो चपात्याचं तसं थोडं थोडं करून घालायचं आहे पाणी. हे बघा, अशा पद्धतीने मी पाणी गरम केलेलं आहे. आपण आता थोडं थोडं घालून घेऊया. हे बघा, गरम गरम पिठामध्ये हात घालायचा नाही, जास्त पण उकळी येऊ द्यायची नाही, हलकं गरम करायचं आहे पाणी. थोडं थोडं करून घालायचं आहे पाणी, नाहीतर हात भाजून घेसाल. हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कमी वेळामध्ये आणि फटाफट बनून जातील ह्या चकल्या. कुणाला जर वेळ नसेल, बनवू शकत नाहीत, कामाला जात असतील तर त्यासाठी हे खूप छान आहे आटा. हे बघा, आता थंड झाल्याच्या नंतर हाताने पण करू शकता तुम्ही. हे बघा, अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं करून पाणी टाकून. एकदमच जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून घालायचं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळं पीठ मळून घ्यायचं आहे. सुगंध पण खूप छान येत आहे, एकदम मस्त सुगंध येतो. तर हे बघा, आपलं आता आटा छान असा, आता पाण्याची गरज नाही आपल्याला. जास्त घट्ट पण मळायचं नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण आता 10 मिनिटं याला झाकून ठेवता. 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे आपल्याला. हे बघा, मी इथे कढई ठेवलेली आहे. तर आपण गॅस चालू करूया. गॅस चालू करून आपण आता तेल टाकून घेऊया. तेल गरम होईपर्यंत मी चकल्या टाकून घेते. मी आता तेल टाकून घेणार आहे. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे, कारण की आपल्या चकल्या अशा छान कुरकुरीत अशा तेलातून छान अशा वरती येतील अशा भाजून, त्यामुळे तेल जास्त टाकायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तेल टाकायचं आणि कढई पण अशी पसरटच घ्यायची आहे, कारण की आपल्या चकल्या थोड्या जास्त पण आपल्याला टाकता येतील. तर हे बघा, इकडे तेल गरम होते, साईडला आपण चकल्या टाकून घेऊया.
तर हे बघा, मी याला तेल लावून घेते असं छान. हे माझा चकल्याचा सोऱ्या आहे. हे बघा अशा पद्धतीचा याला छान असं तेल लावून घेते मी. तेल लावायचं आहे कारण की आपल्या चकल्या चिपकणार नाहीयेत. अशा पद्धतीने तेल लावायचं आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला डो करून घ्यायचा आहे. असाच यामध्ये असा टाकायचा आहे. यामध्ये ना हवा भरू द्यायची नाही आहे, असं दाबून भरायचं आहे, कारण की हवा जर भरली ना तर यामध्ये चकल्या आपल्या तुटतील, तुटून जातील अर्ध्यातून. त्यामुळे असं सगळीकडून पसरवून टाकायचं आहे याच्यात. हे बघा अशा पद्धतीने आता मी झाकण लावणार आहे याचं. हे बघा अशा पद्धतीने मी आता चकल्या पाडून घेणार आहे इथे. अशा पद्धतीने आपल्याला बनवायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला बनवायचे आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही येडे घालू शकता, किती घालायचे ते.
बघा, अशा पद्धतीने जास्त पण येडे नाही घालायचे, कारण की तुटून जातील. आपला हे रेडीमेड आटा आहे त्यामुळे. तर हे बघा, अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत. आणि टाकताना पण ना खूप सावधानीने टाकावं लागतात, कारण की तुटून जातील. तर उलटण्यानेच आपल्याला टाकावं लागतील हे. आधी आपण सगळ्या चकल्या तयार करून घेऊया, नंतर आपण पुन्हा करूया. हे बघा, सगळ्या चकल्या जर दाखवायला गेले तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी थोड्या थोड्या चकल्या करून दाखवते, नंतर आपण तळवायला घेऊ. हे बघा, अशा पद्धतीच्या बनलेल्या आहेत. तर नक्की कमेंट करून सांगा कशा बनलेल्या आहेत. चला मी आता तळवायला घेते. हे बघा, तेल छान असं तापलेलं आहे. आपण आता अशा पद्धतीने एक एक टाकून घ्यायचे आहे. टाकताना पण सावधानीने टाकायचे आहे, कारण की तुटून जातील. अशा पद्धतीने आपल्याला आता हे सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत.
तर यामध्ये कमीत कमी 40 ते 45 चकल्या बनवू शकतात आणि कमी आकाराच्या बनवल्या तर जास्त पण बनवू शकतात. तर मी दाखवते तुम्हाला सगळ्या चकल्या बनवल्याच्या नंतर किती चकल्या बनलेल्या आहेत. हे बघा, अशा आपल्या चकल्या किती छान बनलेल्या आहेत बघा. आणि कशा भाजल्या ते कशा ओळखायचे हे बघा. आता सगळे बुडबुडे यायलेले आहेत, शांत सगळे झाले की समजायचं की आपल्या चकल्या छान अशा भाजलेल्या आहेत. हे बघा, दोन्ही पण बाजूने अशा छान भाजून घ्यायच्या आहेत. छान अशा भाजल्या तर छान आतमधून क्रिस्पी होतील, नाहीतर आतमधून कच्च्याच राहतील. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, कसा वाटला तुम्हाला नक्की व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. कमी वेळेत बनणाऱ्या ह्या चकल्या आहेत. तुम्हाला आवडतात का नाही माहिती नाही लेकिन कमेंट करून नक्की सांगा पण. हे बघा, हे अशा पद्धतीच्या आपल्या चकल्या बनलेल्या आहेत. नंतर दाखवते तुम्हाला सगळ्या बनल्याच्या नंतर. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही कशा झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खूप चकल्या बनतात आणि पॅकेटवर तर सगळं लिहिलेलंच असतं, तुम्ही ते वाचून बनवू शकता आणि खूप इझी आहे बनवायला पण. हे बघा, तुटत पण नाहीत आणि आपल्यावर आहे बनवायचं. तर थोड्याफार तर आता तुटतीलच, कारण की रेडीमेड आटा आहे ना, तरी पण खूप चांगल्या बनतात. नक्की बनवून बघा. तर हे बघा गाईज, आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने इतक्या आपल्या चकल्या झालेल्या आहेत. तर कशा वाटल्या तुम्हाला माझा व्हिडिओ? तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्या चकल्या झालेल्या आहेत. तुटल्यात पण काही काही, पण बऱ्याचपैकी आपल्या चांगल्या झाल्या. हे बघा, अशा प्रकारे क्रिस्पी पण झालेले आहेत. हे बघा अशा प्रकारे.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती मस्त झालेले आहेत आणि इतक्या चकल्या झालेल्या आहेत, भरपूर चकल्या झालेल्या आहेत. तर बघा ना किती छान, मतलब म्हणजे पॅकेट आपल्याला खूप छान पडते, जास्त मेहनत पण नाही आणि लवकर पण होते आणि चवीला पण खूप टेस्टी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि खूप कमी वेळामध्ये बनतात, जास्त काही आपल्याला करायची गरज नाही, खाली पीठ मळायचं आणि चकल्या करायला घ्यायचं आहे. तर जे कामाला जातात, ऑफिसला जातात त्यांच्यासाठी तर खूप चांगलं आहे. तर हे बघा किती मस्त आपले चकले दिसत आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, लहान मोठ्या आकाराच्या बनवलेल्या आहेत मी, तरी पण बऱ्याचपैकी चांगल्या जमलेल्या आहेत. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी एकदा ॲडव्हान्समध्ये हॅप्पी दिवाळी सगळ्यांना, माझ्या मित्र आणि मैत्रिणींना सगळ्यांना हॅप्पी दिवाळी. चला तर मग बाय बाय.